फक्त मुठभर ज्वारीपासून आपण आज ताटभर अशा ज्वारीच्या लाह्या तयार करणार आहोत. नागपंचमी स्पेशल आजची ही ज्वारीच्या लाह्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काहीच काहीच करायची गरज नाही आहे, कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे. अगदी पटकन झटपट अशी दहा मिनटाच्या आत, दहा पण नाही पाचच मिनटाच्या आत खरं तर ह्या ज्वारीच्या लाह्या तुम्ही पटपट अशा तयार करू शकता. आणि काहीच नाही, फक्त कढईत ज्वारी घालायची आणि मस्त तडतड तडतड अशा ह्या ज्वारीच्या लाह्या पटकन तयार होतात. आणि हो, आपल्या घरी जी ज्वारी आहे असं काही स्पेशल याच्यासाठी वेगळी ज्वारी आणायची सुद्धा गरज नाही. घरच्या भाकरीच्या ज्वारीपासूनच आपण ह्या आजच्या लाह्या तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या ज्वारीच्या नागपंचमी स्पेशल अशा लाह्या तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ह्या लाह्या तयार करण्यासाठी मार्केटमध्ये खरं तर वेगळी अशी ज्वारी मिळते, पण सगळ्यांनाच ती अवेलेबल होईल असं नाही. तर आपली जी घरची भाकरीसाठीची नॉर्मल ज्वारी असते, जी कुठली तुमच्याकडे असेल त्यापासून तुम्ही या लाह्या आरामात तयार करू शकता. तर मी सुद्धा ही भाकरीसाठीचीच घरची जी ज्वारी आहे तीच घेतलेली आहे. तर या ज्वारीमधली फक्त एक छोटी वाटी ज्वारी मी इथे घेत आहे आणि त्यापासूनच आपण आता लाह्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी या बाउलमध्ये एक वाटी मी ज्वारी घेतलेली आहे. आता या ज्वारीमध्ये आपल्याला कडकडीत असं गरम पाणी घालायचं आहे, उकळतं गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होईल, आपली ज्वारी जी आहे ती आपल्याला खूप जास्त वेळापर्यंत भिजवत ठेवायची गरज पडणार नाही. तुम्ही थंड पाण्यामध्ये सुद्धा एक ते दोन तास ज्वारी भिजवू शकता, पण आपल्याकडे एवढा वेळ नसतो. कमीत कमी वेळात जर करायचं असेल तर गरम एकदम कडकडीत उकळतं पाणी घ्यायचं आहे आणि ज्वारीच्या दुप्पट ते तिप्पट पाणी तुम्हाला अशा पद्धतीने याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एक वाटी ज्वारी होती तर ज्वारीच्या भरपूर असं ज्वारी भिजून वरती पाणी येईल एवढं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता आपल्याला पाच ते दहा मिनटासाठी ज्वारी अशीच या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे. जर थंड पाणी वापरणार असाल तर तास दोन तास तरी भिजत ठेवायला लागतं, पण गरम पाण्यामुळे फक्त पाच ते दहा मिनटात आपलं काम होतं. दहा मिनटासाठी मी गरम पाण्यामध्ये अशीच ज्वारी ठेवून देते. दहा मिनटानंतर बघू शकता छान आपली जी ज्वारी आहे ती इथे भिजलेली आहे. खूप जास्त नरम होत नाही कारण दहाच मिनटं ठेवलेलं होतं, पण आपल्याला लाह्या बनवण्यासाठी जी ज्वारी आधी तयार करून घ्यावी लागते ती अशा पद्धतीने तयार होते झटपट अगदी दहा मिनटात. आता हे जे ज्वारीमधलं गरम पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. ज्वारी आपण चाळणीवरती उपसून घेणार आहोत. तर एक पुरणाची जी चाळणी असते त्यावर ही सगळी ज्वारी आपण गरम पाण्यातली घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळं गरम पाणी खाली निघून जातं आणि ज्वारी छान स्वच्छही होते, पांढरी शुभ्र दिसायला लागते. एकदम हलके अशा ज्वारीच्या लाह्या यापासून तयार करू शकतो. आता ही ज्वारी ओलसर आहे, याच्यामध्ये बऱ्यापैकी पाण्याचा अंश आहे. तर आपण काय करणार आहोत, ही जी ज्वारी आहे थोड्या वेळासाठी आपण एका कोरड्या कॉटनच्या कापडवरती सुकवून घेणार आहोत, थोडीशी वाळवून घेणार आहोत. पण उन्हात ही ज्वारी सुकवायची नाही. फॅनच्या हवेखाली तुम्ही तासभर अशाच पद्धतीने ठेवून देऊ शकता किंवा मग रात्रभर ठेवली तरीही चालेल जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल.
एक दोन किलोच्या जर तुम्ही ज्वारीच्या लाह्या तयार करणार असाल तर रात्रभर ठेवलं तरीही काहीच हरकत नाही. फक्त काळजी एवढी घ्यायची, एकदम उन्हात ठेवायचं नाही, फॅनच्या हवेखाली, पंखेच्या हवेखाली अशा पद्धतीने पूर्णपणे कोरडी होईपर्यंत ही जी ज्वारी आहे ती आपल्याला सुकवून घ्यायची आहे. तर मी एक तासभर फॅनच्या हवेखाली ही जी ज्वारी आहे ती सुकवून घेतलेली आहे. अजिबात आता याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे, एकदम छान कोरडी झालेली आहे. बघू शकता एकदम कापडही खालचा कोरडा झालेला आहे, अजिबात ओलसरपणा याच्यामध्ये जाणवत नाही आहे. तर एक ते दीड तास मी याला फॅनखाली असंच सुकवून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये ही जी ज्वारी आहे ती काढून घेऊया आणि आता यापासून लाह्या कशा बनवायच्या ते बघूया. लाह्या तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, छान मस्तपैकी गरम करून घेतली आहे. खूप जास्त दूर निघेपर्यंत गरम करायची नाही, पण बऱ्यापैकी गरम झालेली आहे. बघू शकता असं टेम्परेचर चेक करायचं आणि जाड बुडाची थोडीशी कढई घ्यायची. खूप जास्त पातळ घेतली तर ज्वारीच्या लाह्या जळण्याची शक्यता असते. आणि लगेचच तेल तूप काहीच न घालता कोरड्या स्वच्छ कढईमध्ये तुम्हाला थोडीशी ज्वारी इथे दोन ते तीन चमचे ज्वारी घालायची आहे. खूप जास्त घालायची नाही, नाहीतर मग ज्वारीच्या लाह्या पूर्णपणे फुटत नाही. तर ज्वारी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक कॉटनचा रुमाल किंवा कापड घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ज्वारी थोडीशी शेकून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, त्यावरती हलकासा एक दाब तयार होतो आणि खाली गरम कढई असल्यामुळे छान आपली जी ज्वारी आहे ती शेकली जाते. आणि अशा पद्धतीने यावरती एक कापड ठेवून देणार आहे. म्हणजे काय होतं, वरच्या कापडामुळे त्यामध्ये छान एक गरमपणा तयार होतो आणि ज्वारीवरती अंगावरती उडतसुद्धा नाही. बघू शकता ज्वारीच्या लाह्या इथे फुटायला सुरुवात झालेली आहे. मस्त तडतड तडतड अशा या ज्वारीच्या लाह्या पटापट फुटायला सुरुवात होते. जर कापड ठेवायचं नसेल, कापड मी का ठेवलं आहे, अशा पद्धतीने मला याला शेकतासुद्धा येईल आणि अंगावरती ज्वारीच्या लाह्यासुद्धा उडणार नाही. पण जर तुम्ही पहिल्यांदा हे करणार असाल तर एखादं झाकण यावरती ठेवलं तरीही चालेल. थोडंसं झाकण एका साईडने उघडं ठेवायचं म्हणजे वाफ धरत नाही. अशा पद्धतीने हळूहळू कापडाच्या साहाय्याने शेकत तुम्हाला या लाह्या तयार करून घ्यायच्या आहे. कापड जर यावरती ठेवलं तर शेकल्याही जातं आणि ज्वारीच्या लाह्या बाहेर उडतसुद्धा नाही. नाहीतर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता, म्हणजे ज्वारीच्या लाह्या बाहेर उडणार नाही. तर बघू शकता तडतड तडतड अशा ह्या ज्वारीच्या लाह्या इथे फुटायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी सोपी अशी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. नागपंचमीच्या दिवशी अशा पद्धतीने घरच्या घरीच एकदम कमी क्वांटिटीमध्ये म्हणजे एका वाटीपासून तुम्ही अगदी ताटभर लाह्या तयार करू शकता. अजिबात बाहेर मार्केटमधनं विकत आणायची गरज नाही. नागपंचमीसाठी स्पेशल असा हा प्रसाद असतो. लहान मुलांसाठी सुद्धा खूप जास्त हेल्दी असतात. तसंही पॉपकॉर्न वगैरे खाण्याच्या ऐवजी अशा जर ज्वारीच्या लाह्या मुलांना थोडंसं मीठ लावून दिल्या तरीसुद्धा चवीला छान लागतात, मुलं आवडीने खातात. बघू शकता ज्वारीच्या लाह्या इथे फुटलेल्या आहेत आणि मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आज आपण भाकरीच्या घरगुती जी ज्वारी असते त्यापासून ह्या लाह्या तयार केलेल्या आहे. त्यामुळे ना याच्यामध्ये टेन पर्सेंट तरी म्हणजे थोडीशी ज्वारी राहते, काही ज्वारी कुचकी असते किंवा पूर्णपणे ग्रो झालेली नसते, त्याच्या लाह्या तयार होत नाही, त्या लाह्या फुलत नाही. तर मोठ्या अशा चाळणीने चाळून घेतल्या की मस्त तुमच्या अशा टपोऱ्या लाह्या तयार होतात. तर नागपंचमी स्पेशल या लाह्यांची रेसिपी नक्की घरी तयार करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye. नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.